साधना न्यूज समाजहितासाठी सदैव अग्रेसर भाजप नेता चित्रा वाघ यांच्या नव्या विधानाने खळबळ उडाली आहे नादी नादी लागू नका बाईच्या लागा असे विधान वाघ यांनी मला तुम्हाला एकच सांगायचं तुम्हाला उत्तर द्यायच्या भानगडीत तुम्ही पडू नका त्याच्यासाठी फक्त आपण काय काम केलंय आणि आपण काय काम करणार आहोत याच्या पलीकडे काही बोलू नका आलं का लक्षात आता जी सुरेखा बोलली ते खरंच आहे मी पण जे कॉन्फिडन्स ते सांगितलं किंवा तिने जे सांगितलं की आपण निवडून येणारच वृंदा ते कोणाच्या तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आणि म्हणून घरोघरी मुंग्यांसारखं फिरा आणि मी तर नेहमी सगळ्यांना सांगते बाबांच्या नादी लागूच नका बाईच्या नादी लागू कारण घरामध्ये घरची बाई तिलाच बरोबर माहिती असतं आपल्या संसारासाठी चांगलं काय आणि वाईट काय बरोबर जरी नवरा नेता असला तर तो घराच्या बाहेरचा नेता आहे त्यामुळे बाई आपल्या आपण फोकस ठेवला ती आपल्याकडे आली तर घरदार आपल्याकडे येतं आपल्याला कोणाला फसवायची आपली मनीषा नाही नाहीये आतापर्यंत आपण करत आलो मोदीजींच्या जितक्या योजना आहेत त्याच्यातल्या पस्तीस टक्के योजना फक्त महिलांसाठी आपला देवाभाऊ आपल्याकडे असा आहे की ज्याने आपल्यासाठी कित्येक योजना केल्या त्या आता भाषा भाषणांमध्ये आपण बोलूच पण मला तुम्हाला हेच सांगायचं कोणाला उत्तर द्यायच्या बांधकाळी तुम्ही करू नका आपली सुरेखा एकच आहे एकदम भक्कम ही सगळ्यांना उत्तरं देईल आपलं काम आहे घराघरात जाऊन प्रचार आणि प्रचार करणं काम करणं अलग अलग मी सगळ्या बायकांना सांगते खा कुणाचं पण पण दाबा कमळाचं बटन बाबा चालू नवरे आपल्याला सांगतात आज स्वयंपाक करू नको म्हणजे समजून जायचं आज पार्टी आहे आल्यावर त्याला कानामध्ये सांगायचं कोणाचं पण मर्तन बाबा पण दाब कवाच पडत आणि हे दोन तारखेपर्यंत रोज बाहेर बोलायचं लक्षात आलं का अशा पद्धतीने चांगला प्रचार करा विजय आपलाच आहे हे तुम्हाला माहिती आतापर्यंत म्हणजे कालपर्यंत शंभर नगरसेवक बिनविरोध तीन नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आले हे काय आहे जनतेचा विश्वास आणि श्रेय चांगलं त्यांना माहिती आहे की जर आपल्या शहराचा विकास कोण करू शकेल त्याचं नाव भारतीय जनता पार्टी आहे नगरसेवक दोन वेळा नगराध्यक्ष म्हणजे आता तीस वर्ष तीस वर्ष एक दुर्गा काम करते खूप लोक आले गेले राहिली आणि त्याच्यामुळे तिचा ध्यास हा आहे की या लोणावळ्यामध्ये जे टुरिझम स्पॉट आहे लोक इथं गारेगार व्हायला येतात थंड व्हायला येतात पण इथल्या लोकांना ज्या सुविधा पाहिजे हे टुरिझम स्पॉट आणखी वाढला पाहिजे लोकांना रोजगार मिळाला पाहिजे आपल्या मुलांसाठी संधी उपलब्ध झाल्या पाहिजे याच्यासाठी सातत्याने प्रयत्न हा सुरेखाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी इकडे करते आणि इथे मी गेले कित्येक वर्ष येते झालेला बदलाव सगळ्यांच्या लक्षात येतोय वॉटर मीटर गटर हे जे महत्वाचे प्रश्न आहेत त्याच्यावरती जोरदार काम हे आपल्या सुरेखाच्या माध्यमातून पक्षाने त्या ठिकाणी केलेलं आहे बघा पैसे वाटतील आणखीन काय करतील पण शेवटी लोकांना ऍक्सेस असणारा माणूस असावा लागतो आज निवडून दिलं आणि उद्या त्याच्यापर्यंत सुरेखा पोचूच शकलो नाही फोन अमक्या पीएनए घेतला ढमक्या पीएनए घेतला आता जमणार आहे का त्यामुळे लोणावळ्याची जनता सुज्ञ आहे आपल्यासाठी कधीही उभा राहणारा मदतीला येणारा माणूस त्यांना पाहिजे आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी शिवाय दुसरा पर्याय नाहीये जनशक्ती विरुद्ध तुम्ही आपण काय विकास केला त्याच्यावरती आपण बोललं पाहिजे येणाऱ्या दिवसात या लोणावळ्यासाठी आपलं विजन काय आहे त्याच्यावर आपण बोललं पाहिजे माणसाचा तोल कधी बिघडतो तो, तो डिस्टर्ब कधी होतो जेव्हा त्याला दिसत की आता आमचा जय होऊ शकत नाही त्यावेळेला मग कुठल्या तरी महिलेच्या कुठल्या तरी पुरुषाच्या वैयक्तिक विषयांवरती बोललं जात लक्षात घ्या तुम्ही असंच बोललं जातं का ती तशीच आहे गेली कित्येक वर्ष तिला असंच बघतोय आपण <laughs> बरोबर की नाही <laughs> तर हे वाक्य कधी निघतात तोंडातून बाहेर जेव्हा मानसिक संतुलन माणसाचं बिघडत त्यांना असं कळत की आता आता आपलं काय होणार नाही तर मग आता काय करायला पाहिजे की जे, जे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करतात त्यांना कुठेतरी बदनाम केलं पाहिजे आणि म्हणून मला तुम्हाला हे सांगायचंय मी सकाळी आता दुपारी वृंदाकडे आली ती आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा